आज आपण भजींचा असा प्रकार बनवणार आहोत जो नेहमीच्या कांदा भजी किंवा बटाट्या भजींपेक्षा अगदी वेगळा आहे. झटपट तयार होणारी ही मुगडाळ भजी बनवायला अतिशय सोपी पण खायला एकदम क्रिस्पी आणि खमंग आहेत. एकदा खाल्ली की पुन्हा बनवण्याचा मोह आवरणार नाही.
त्याचबरोबर
बाहेर कुठेही हे भजी भेटणं अतिशय मुश्किल गोष्ट आहे, कारण ही भजी फक्त घरीच करू शकतो. चला या खमंग खुसखुशीत रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी shubhjyot recipe चॅनलला आपल्या सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. चला मुगडाळ भजी बनवण्यासाठी इथे आपण मुगडाळ घेतली आहे. साधारण मोठा एक कब्बर मुगडाळ मी घेते, अंदाजेच घ्या. आता ही मुगडाळ स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायची, म्हणजे मुगडाळीला जो काही रंग पावडर लागलेली असेल ती स्वच्छ सगळी धुतली जाईल आणि त्यानंतर ही भिजायला घालायची. आता मुगडाळ इथे तीन ते चार तास भिजवून घ्या. खूप जास्त वेळ भिजवायची गरज नाही. खूप जास्त वेळ भिजवली तर भजी अगदी मौसूद असे होतील, ते क्रिस्पी कुरकुरीत राहावेत म्हणून फक्त तीन तास भिजवून घ्या. चला तीन तास मी ही छान मुगडाळ भिजवून घेतली आहे. तुम्ही बघू शकताय त्याची अगदी डबल साईज झाली आहे, छानपैकी ती भिजली गेली आहे. पाणी मात्र जर कमी पडलं तर परत घाला, कारण एक तासाभराने मुगडाळ माझी इतकी छान फुलली होती की पाणी कमी वाटलं म्हणून मी परत अर्धा ग्लास पाणी घातलं होतं. आता डाळीतलं सगळं पाणी छान नितळून काढायचं आणि डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन वाटून घ्यायची. आता सुरुवातीला अजिबातही पाणी घालायचं नाहीये. वाटताना फक्त मध्ये एक दोन ते तीन चमचे आपण पाणी घालणार आहोत. शक्यतो पाणी कमीत कमी घालूनच ही डाळ वाटा, म्हणजे भजी तुमचे छान खुसखुशीत असे होतील. जर तुम्ही जास्त पाणी घातलं तर भजी तुमच्या तेलामध्ये तुम्हाला सोडताच येणार नाहीत, कारण आपण ही डाळ वाटून करतोय, डाळीला चिकटपणा कमी आहे. मूग डाळ खूप मऊसूद अशी वाटली जात नाही, थोडीशी रवाळ राहते आणि हे रवाळ स्ट्रक्चरच आपल्या भज्यांना कुरकुरीतपणा द्यायला मदत करतं. चला आता डाळ वाटली गेली आहे, डाळ बाजूला ठेवूयात आणि ह्याला छान फ्लेवरफुल बनवण्यासाठी काही गोष्टी ॲड करूयात. त्यासाठी सगळ्यात आधी इथे मी हिरवी मिरची कट करून घेते. आता मिरचीचे अगदी छोटे छोटे काप करून घेते मी. जर तुमच्यात लहान मुलं खाणार असतील तर मात्र मोठे काप करा, म्हणजे जे काढता येतील, परंतु इथे मी अगदी बारीक बारीक काप करून घेते, त्यामुळे प्रत्येक भज्यामध्ये छान हिरवी मिरची मिक्स होऊन जाते आणि त्याचा छान फ्लेवरही येतो. त्याचबरोबर इथे साधारण एक अर्धा इंच आलं किसून घ्यायचे, अर्धा ते एक इंच आलं छानपैकी. आता इथे मी कांदा घालत नाहीये. जर तुम्हाला कांदा घालायचा असेल या भज्यांमध्ये तर तांदळाचं पीठ घाला, कारण मुगडाळीमध्ये जर मुगडाळीच्या या पिठामध्ये वाटलेला जर तुम्ही कांदा घातला तर कांद्याला लगेच पाणी सुटतं आणि डाळीचं बॅटर आपलं अगदी पातळ होईल. त्यामुळे जर कांदा घालायचा असेल, तुम्हाला भज्यांमध्ये कांदा आवडत असेल तर दोन ते तीन चमचे तांदळाचं पीठ आवर्जून घाला. चला आता त्याचबरोबर इथे मी एक सहा ते सात काळी मिरी छानपैकी फ्रेश कुटून घेतली. या काळी मिरीमुळे आपल्या भज्यांची टेस्ट अगदी दहा पटीने जास्त वाढणार आहे, त्यामुळे ही फ्रेश काळी मिरी घालायला अजिबात विसरू नका. चला आता भज्यांचं पीठ पिठामध्येच ह्या सगळ्या गोष्टी घालून घेऊयात.
आलं, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि ही कुटलेली काळी मिरी. आता यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे जिरं, लाल तिखट किंवा मी सांगितलं तसं कांदाही घालू शकता, परंतु मी या कोणत्याही गोष्टी घातल्या नाहीत. ही अशी साध्या सोप्या पद्धतीने बनवलेलीच का मुगडाळ भजी इतकी सुंदर लागतात की दुसऱ्या कोणत्याही भज्यांनाही मागे सारते. चवीनुसार मीठ घालायचं, छान मिक्स करून घ्यायचं. आणि आता सगळ्यात महत्त्वाची टिप, भजी अगदी हलकी फुलफुलीत होण्यासाठी बीटरच्या सहाय्याने छान बॅटर एक दोन मिनटं बीट करून घ्यायचं. अशा पद्धतीने बॅटर छान बीट करून घेतल्यामुळे पीठ आपलं अगदी हलकं फुलफुलीत असं होतं. तुम्ही बघू शकता पीठ पीठ किती हलकं झालंय ते आणि कन्सिस्टन्सी देखील अगदी परफेक्ट अशी झाली आहे. आता यामध्ये पाव चमचा हळद घातली, ज्यामुळे भज्यांचा रंग खूप छान येणार आहे. तेलही गरम करायला ठेवले. सगळ्या साहित्य छान मिक्स झालं की तोपर्यंत तेल गरम करून ठेवायचं, म्हणजे भजी आपल्याला लगेच तळता येतात. पाण्याचा हात घ्यायचा आणि अगदी सहज पद्धतीने पीठ उचलून तुम्ही भजी सोडायला घ्या. आकार द्यायची काही गरज नाही, त्याला आपोआप छान गोलसर आकार येतो, कारण पीठ आपलं थोडंसं पातळच असतं, त्यामुळे त्याला खूप जास्त काही आकार देत बसायची गरज नाहीये. अगदी मीडियम गरम तेलामध्ये भजी घालून घ्यायची आणि मीडियम टू लो हीटवरच आपल्याला तळून घ्यायचे. खूप हाय हीटवरती तळायला गेलात तर भजी बाहेरून छान ब्राऊन होऊन जातील, परंतु आतून कच्चे राहतील. आपल्याला डाळ आतपर्यंत छान शिजवून घ्यायची. जेवढं तुम्ही लो गॅसवरती ही भजी तळाल तेवढी ती हलकी फुलफुलीत व्हायला मदत होते. पहिली बॅच तळायला मला साधारण सात ते आठ मिनिटं लागली. भजी तळायला थोडासा वेळ लागतो, परंतु रिझल्ट तेवढाच बेस्ट येतो. इथे छान सोनेरी रंगावरती भजी तळले गेले. तुम्ही बघू शकता किती एकसारखा असा रंग आलाय. कोणतीही भजी तळत असताना एकसारखा असा रंग येण्यासाठी चमचा कंटिन्युअस ढवळत ठेवायचा. सुरुवातीला भज्यांना शेप पकडू द्यायचा, छान आकार पकडू द्यायचा आणि त्यानंतर छान मिक्स करत करत ढवळत ढवळत आपण भजी तळून घ्यायची, म्हणजे सगळ्या भज्यांना छान एकसारखा असा रंग येतो. चला, म्हणजे पहिली बॅच तयार झाली. पहिली बॅच मी काढून घेतली आहे. आता दुसरी बॅच करून घेते. मुगडाळ भजी बनवताना काही टिप्स आहेत त्या फक्त लक्षात ठेवा, म्हणजे तुमची मुगडाळ भजी ही अगदी परफेक्ट अशी होतील. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डाळ स्वच्छ धुवून तीन ते चार तासच फक्त भिजवून घ्यायची, म्हणजे भजी आपली मऊसूर होणार नाहीत. आणि डाळ वाटताना अगदी कमीत कमी पाणी घालायचं किंवा शक्यतो पाणी न घालता डाळ अगदी रवाळ अशी वाटून घ्यायची. त्याचबरोबर कांदा घालायचा नाहीये, नाही तर भज्यांना पाणी सुटतं, आणि कांदा घालायचा असेल तर मात्र तांदळाचं पीठ किंवा रवा घालू शकता. ह्या दोन तीन गोष्टीत एवढ्या लक्षात ठेवल्या तर तुमची मुगडाळ भजी अगदी परफेक्ट अशी होतील. आता मुगडाळ भजी केलेत त्याबरोबर खायला हिरवी मिरची तर हवीच आहे. मिरची देखील मी तळून घेतली. मिरची तळताना आवर्जून ताट ठेवा, नाही तर मिरची जोरात उडण्याची शक्यता असते. चला, खमंग अशी मुगडाळ भजी मी सर्व करून घेतलेत. कशी वाटली हे मुगडाळ भजी मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. ही रेसिपी घरी एकदा नक्की ट्राय करून बघा, म्हणजे तुम्हालाही कळेल की ही किती खुसखुशीत आणि खमंग अशी होते. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, बनवायची असेल तर सेव्ह करा, कोणाकडून बनवून घ्यायची असेल तर मात्र शेअर करा. चला, अशाच नवनवीन खमंग आणि खुसखुशीत.